<laughs> हे 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, रेशनचे तांदूळ आहेत. चला आता तुम्हाला मी दाखवते पीठ. मस्त अशी नारळाची चटणी. इथल्या इथे दंगा करू नका. झाडाला पाणी नाही घातलं का या छोट्याला?
काल नाही घातलं वाटतं त्यांना.
जुईला त्याला रोज घालायला पाहिजे पाणी. काय हवं तुला? काय हवं? काय हवं? काय हवं? जा शेरूला बाहेर ठेवून जा. तो बघाय शेरूला जायचं नाही बाहेर. बघूया, त्याला घेऊन जा. जा जा बाहेर खेळ जा. थंड आहे बा. पालक कधी येतं खायला?
काय?
पालक.
आलं 2-4 दिवसात खायला वर गेला.
ए इकडे ये. हे बघ. ये तिकडे जायला निघाली का आला तरी ये इथे या.
बसला माती.
तर अजून 2-4 शेरड्या आणायला पाहिजे ह्या टमाटर साईडने लावायला.
इकडे येऊन कुठे गेली आहे?
अरे मी इथे आहे, इकडे आहे. हे रोप बघ ना, पूर्ण खाली वाकलंय मिरचीचं.
कसलं?
ते बांधते जरा. एवढं चांगलं रोप आलेलं आहे. मिरच्या पण तयार जातात, काढायला पाहिजे.
पकड जा, पकड पकड, जा बाय मागे पकड.
त्यांना कसलं तरी चावू लागली.
मागे आमचा बिंदास हा धावत.
भुंक होता वाघ्या जोराजोरात, त्याच्या मागे मग शेरू गेला.
जाशील.
तेव्हा गेले समोर.
पकड मागे.
काय गुरंबिरं असते रे,
नाही गुरु नाही, म्हणजे सकाळी गुरु.
जोरात धावत गेले. बोला, मी कचरा काढत होती इथे
पकड मागे, पकड.
आणि भुंकायला लागले जोराजोरात. तेव्हा मी बघितलं तर म्हणजे काय दिसलं नाही मला, पण त्यांना कशी चावू लागते काय असेल. गुरंबिरच असणार, दुसरा कोण सकाळी सकाळी एवढं. शेरू जात नाही पुढे. <laughs> ए शेरू. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. 2 दिवसानंतर आहे ना आज अशी थंडी आहे. 2 दिवस जरा कमी होती थंडी, पण आज आहे ना अशी जाणवते थंडी. आजचं आमचं सगळ्यात मोठं काम झाडांना पाणी घालायचं आहे सगळ्या आणि पाणी भरायचं आहे. ज्यावेळेस पाणी असतं ना भरपूर वेळ जातो, 1 ते 1.5 तास जातो, कारण ते इतक्या झाडांना पाणी घालायचं म्हणजे मोठ्या झाडांना तर वेळ की नाही जातो. आले आले ते बघा, आले दोघं जण. काहीतरी बघितलं, काहीतरी बघितलं.
नुसते अशा आड्याभोवतीने फिरत असतात. तर घरातलं झाडू बिडू सगळं काढून झालेलं आहे, फक्त मला माझी आता भांडी लावायची बाकी आहेत. आणि नंतरला मग आता जातील ही दोघंजणं मोटर चालू करायला, कुणाल आणि कुणालचे बाबा. आणि त्याच्यानंतर मग पटापट काम आपलं करून घेऊया. झाडं अगदी मस्त नवीन नवीन पालवी फुटली ना, किती छान दिसते बघा आंब्याचं झाड. ते मागे कुणालच्या बाबांनी फवारणी केली होती ना, तुम्हाला बघा दाखवलं होतं, दोनदा तुम्हाला दाखवलं होतं. तर त्याच फवारणीचा असर आहे, छान अशी पालवी की नाही फुटलेली आहे. तर अजून पण करायचं आहे, म्हणजे काय त्याला म्हणतात, वाळवीचं हे आणलेलं आहे. काय करायचं अजून कुणाच्या बोलवते झाडांना, कालच बोलवते. आता बघूया आज जमते का उद्या ते काय माहीत नाही, पण करायचं 1-2 दिवसामध्ये. पण ही जी कामं आता आहेत ना घरातली, ती असली का थोडंसं टाईम ना कमी पडतो मग. आणि अशी जी कामं आहे ना सकाळी सकाळी केलेलं चांगलं असतं. चला झालं आता, जरा 1-2 मिनटं बसते, कारण त्या घरामध्ये कचरा काढून काढून पण आहे ना आपला व्यायाम चांगला होतो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. चला आता पाणी आल्यावरती धावपळ होईल, तो एक व्यायाम आपला होऊन जाईल. मग कुणालने बघा पाईप लावायला घेतला आहे, तर पाईप असा फाटा झाला आहे थंडीने. पुढचा टोक उचल घे कुणाल, टोक घे, टोक टोक घेऊन पुढं होता तो आपोआप मग हे सुट्टा होईल. मग तो आता सोडणार नारळाच्या झाडामध्ये, मग तिला मोटर चालू करू येते ना तोपर्यंत मग आहे ना पाणी आपलं वेस्ट जाणार नाही, मग ते झाडामध्ये पडत राहील. मग नंतर बालदी घेऊन मग हे करायचं, पटापट पाणी घालून घ्यायचं. आज चूल अजून पेटवली नाही आहे, म्हटलं अगोदर पाणी भरून घ्या मगच चूल पेटवायची, नाही तर उगाचच आहे ना काय होतं की आंघोळीला अजून वेळ आहे, लाकडं परत मग वाया जातात ना, लाकडांना पण जायचं आहे परत, ते पण एक काम आहे. आणि परत हे जे भिंती वगैरे आहेत ना ते आपण भिजवायचे आहेत, म्हणजे आता पाण्याच्या टायमालाच सगळं होऊन जाईल काम आपलं. हा कोबा आहे तो पण भिजवायचा आहे, हे आमचं अजून चालू आहे भिजवायचं. काय झालं वाघू इथे ये, बघा तिकडे बघून बघून तो भुंकतोय. वाघ्या ये, आज वाघ्या जास्त भुंकतोय. काय झालं रे, या
चला खाऊ खायला चल, आईस्क्रीम खायला चल आपण हं?
पळाले, जा जा बघू दे.
चल हा, चल आईस्क्रीम खायला चल. आता खिशात ठेवली, आता लपवली आहे, आता लई शहाणा आहे मी.
<laughs> ती चैन घेतले कुणाच्या बाबांनी त्यांना बांधायला, दोघं पण पळाले, जाम हुशार झालेत ना
लय हुशार, लय चालाक झाला. बघितलं लगेच पळतच सुटला.
ते, तुमच्या मागे आता येतील.
अरे म्हणून तर चेन लाव, थांब थांब त्याला बोलवतो.
पण एका शेरूला बांधून ठेवायला.
एकाला तरी बांधा नाही तर पुऱ्या घरभर आहे ना, म्हणजे पाणी चालू असलं ना की ते इकडे इकडे नाचत बसतात, पुऱ्या घरभर घाण करतात मग मातीचे पाय.
शेरूला बांधायला पाहिजे, शेरूला बांधल्याशिवाय जाऊन फायदा नाही. शेरू तिकडे मागे येतो आपल्या घरी.
हां, त्याला सांग आईस्क्रीम देते बोल, मग बरोबर येईल. आला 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 आला.
तो येईल.
ह्यांची मजा बघा. आला.
माझ्याकडे बघतो चेन आहे काय.
काय नाही बेटा, ये ये माझ्याकडे ये.
तू तू पकड
कुणाला तू वाघ्याला पकड, वाघ्याला पकड, वाघ्या धर, वाघ्या धर. चला आपण खाऊ खायच्या, हा? खाऊ खायचे, चला चला चला.
काय ती आहे आता कसा पळतो.
पकडला. हां हां, आत्ता बरोबर झालं. आता जाम दंगा असतो. हां, जाऊ दे पुढच्या साईडला, जाऊ दे पुढच्या साईडला, इथे नको, इथे ओलं करायचंय ना. खाली अंतर आहे काहीतरी, चादर आहे का देऊ? चला घरात, मग नंतर खाऊ देणार. हा, बघा, ही अशी आहे ना आमच्याकडे धमाल मस्ती असते रोजच्या रोज या दोघांची. हा. नंतरला डोंगरात जाऊया बघा. रोज सकाळी ते कुणालच्या बाबांना सांगा बाहेर चला, म्हणजे त्यांना सवय झाली ना आता, ते रोज सकाळी सकाळी त्यांच्या मागे की चला चला बाहेर घेऊन चला, दोघं पण. जास्त शेरू तर खूपच अति. वाघ्या वाघ्या पळतोय बघ. तर पाणी अजून आलेलं नाही आहे, तोपर्यंत मी जरा वाट बघते पाण्याची, तुमच्याशी पण बोलते. तर हल्ली एक 3-4 दिवस झाले ना मला सारखं सारख्या अशा कमेंट्स येत आहेत की साडीबद्दल, हा <laughs> की ताई तुम्ही साडी नाही नेसत का? तर खरं कारण मी तुम्हाला म्हणजे मागे पण मी सांगितलेलं आहे, बऱ्याच वेळा मी सांगितलं आहे, तरी पण मला वाटतं तुम्ही नवीन असाल त्याच्यामुळे कदाचित तुम्हाला माहीत नसेल. तर सगळ्यात मोठं कारण साडी न नेसण्याचं, माझा हा जो डावा पाय आहे त्याचा मला प्रॉब्लेम आहे. झाले गेली कित्येक वर्ष झाली मला ह्या पायाचा थोडासा प्रॉब्लेम आहे. कदाचित तुम्ही नोटीस केलं असेल तर चालताना बघा, म्हणजे तुम्ही बघितलं असेल तर काय माहीत नाही, पण चालताना मला थोडासा प्रॉब्लेम होता. आणि साडी नेसली ना की मला खूप असा त्रास होतो. हा माझा पाय जो आहे ना प्रचंड दुखतो, त्याच्यामुळे मी टाळते साडी नेसणं. पूर्वी मी नेसायची साडी, आहेत बऱ्यापैकी साड्या आहेत माझ्याकडे, पण तरी पण नको, मला त्रास होतो माझ्या पायाला, त्याच्यामुळे मी नेसत नाही. आणि साडी नेसून कामं करायची म्हटलं का ते जमत पण नाही. आता इतकी मातीमध्ये बघा कामं करायची असतात, त्याच्यामुळे तुम्हाला बघा जास्त करून मी गाऊनमध्ये दिसते. गाऊनमध्ये म्हणजे खूप असं कम्फर्टेबल वाटतं काम करताना. आणि ही जी कामं असतात ना मातीतली, ती आंघोळीच्या आधी सगळं मी म्हणजे करते. आणि मला जमत नाही मग आंघोळ झाल्यानंतर परत ते मातीमध्ये कामं करायचं, ह्या गोष्टी मला नाही आवडत. त्याच्यामुळे जितकं शक्य होईल ना तितकं मी आंघोळीच्या आधी सगळी कामं जी असतात ना माझी ती करून घेते मी, आणि त्याच्यानंतर मग आपलं सगळं आवरायचं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण साडी तुम्हाला मी जास्त नाही नेसलेली दिसणार, जे आहे ते तुम्हाला मी खरं सांगते, उगाचच खोटं बोलायचं आणि ह्या सगळ्या गोष्टी नाही आहेत. तर नाही, कधी चुकून तुम्हाला दिसली तर, पण शक्यतो नाहीच मला जमणार, कारण खूप त्या गोष्टीचा मला त्रास होतो आणि ज्या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो आपल्या शरीराला, उगाचच ते करायचं ते मला नाही जमत. मग तुम्ही कधी कधी नोटीस पण केलं असेल, मी मांडी घालून तुम्ही मला जास्त बघितलं नसेल. मी जास्त करून भाजी चिरताना वगैरे किंवा जेवायला वगैरे बसते ना, मी पाय माझा लांबच ठेवते, कारण ह्या पायाची घडी जरी घातली ना तर पण पाय माझा एकदम भरून येतो आणि दुखायला सुरुवात होते. त्याच्यामुळे नाही मी हे करत. आणि आता म्हणा डॉक्टरकडे गेलात का, तर नाही, डॉक्टरकडे काही म्हणजे ट्रीटमेंट वगैरे काही केलेली नाही आहे, कारण कधी वेळच नाही मिळाला. आणि इतक्या आयुष्यामध्ये अडचणी सगळ्या चालू होत्या ना, त्याच्यामुळे ह्या गोष्टींकडे मी सरळ सरळ ना दुर्लक्ष करून टाकलेलं आहे. पण असं कधी वाटलं नाही मला, पण बाकी ठीक आहे, असं काय मला एवढा काय मोठा प्रॉब्लेम नाही. पण साडी नेसलं का जरा त्रास होतो, त्याच्यामुळे मी टाळते साडी नेसणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला जास्त करून गाऊनवरच दिसणार <laughs> आणि कधी कुठे जायचं असेल तर ड्रेस वगैरे असं. आणि कपड्यांचं मला मुळात आणि जास्त म्हणजे हौस नाही आहे मला की असे वेगवेगळे पाहिजे असं असं काही नाही आहे. आपलं फक्त अंग झाकलं जाईल ना इतके कपडे असले तरी मला असं म्हणजे कम्फर्टेबल आपलं असतं ना तेच कपडे मी घालते, नाही तर असंच पाहिजे तसंच पाहिजे असं काही नाही आहे. मला वावरायला चांगलं कशात वाटतं ह्या पद्धतीनेच मला कपडे परिधान करायला आवडतात. आणि असं गावच्या ठिकाणी आपण मातीमध्ये राहतो, चांगले चांगले कपडे घालून मिरवायचं म्हणजे मोठी गोष्ट, कारण लगेच ते कपडे की नाही खराब पण होतात. त्याच्यामुळे हल्ली तर मी सरळ सरळ कपड्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे की नको, कारण खूप असे ड्रेस वगैरे ना माझे खराब झालेले आहेत गावी आल्यानंतर, त्याच्यामुळे जास्त असं मी घेत पण नाही आणि आता नाही सगळं स्टॉप करून टाकलेलं आहे. अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर मला असं वाटलं की बोलावं पुन्हा, कारण तुम्ही बघा नवीन असता तर उगाच गैरसमज होतो, त्याच्यामुळे म्हटलं आज ही गोष्ट आपण शेअर करूया. तर आता पाणी भरून झालं का लगेच नाश्त्याची तयारी. आज आपल्याकडे बनणार आहे डोसा आणि डोशाचं पीठ वगैरे की नाही छान असं मी तयार केलेलं आहे. ते कशा पद्धतीने तयार केलं आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. म्हणजे आधीच मी सगळं तयार करून ठेवलेलं आहे. आता तुम्हाला माहिती आहे डोशाचं इडलीचं पीठ तयार करायचं की त्यांना 2 दिवस जातात. तर कालपासून ती सगळी तयारी मी केली होती आणि तीच तयारी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करते. आणि छान प्रकारे असं पीठ की नाही आंबून आलेलं आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. थंडीमध्ये पण असं इडलीचं पीठ आंबवायचं म्हणजे खूप मोठं बघा काम असतं ते, पण ते पण छान असं केलं ना की होतं. आणि पाणी यायला सुरुवात झालेली आहे. आपण आहे ना हे दोघंजण येईपर्यंत जितकं मला शक्य होईल तितक्या झाडांना मी आता पाणी घालून घेणार, कारण यांना यायला एक 5 मिनटं तरी जाणार.
चला, झाडांना पाणी घातलं ना की मला की नाही इतकं असं बरं वाटतं ना की चला आज माझ्या झाडांना पाणी मिळालं. कारण हे जे काम असतं ना झाडांना पाणी घालायचं, माझ्या आवडीचं काम आहे. कधी कधी मी हट्टाने सांगते कोणाच्या मला की नाही मला झाडांना पाणी घालायचं आहे, कारण इतक्या मेहनतीने ही झाडं आपण लावलेली आहेत आणि त्याचं संगोपन पण आपण करतो आहे. त्याच्यामुळे हे काम की नाही मी खूप असं आनंदाने करते. कुणालच्या बाबाला पण खूप आवडतं झाडांना पाणी बिणी घालायला. आम्ही अगदी आवडीने आणि अगदी मनापासून सगळं करतो. हे बालदी भरली तुमच्याशी बोलता बोलता. आणि ही बादली कशी अशा आतमध्ये ठेवायची, म्हणजे बादल्या जरा खराब झालं तरी चालतील, पण ते पाणी मात्र वाया नाही घालवायचं. असं म्हणजे सांडलं ना तरी पण ते झाडामध्ये सांडणार. म्हणून मग ह्या नारळाच्या झाडामध्ये असा पाईप घालून बघा ठेवलेलं आहे, म्हणजे पाणी आपलं वाया जात नाही. चला आता पटापट करून घेते. तर थोडा वेळ झाडांना पाणी घालून झाल्यानंतर कुणाल आला आणि कुणालचे बाबा पण आले. आणि त्याच्यानंतर मग पटापट इथे आम्ही तिघांनी पण सगळी घरातली जी कामं आहेत ना, म्हणजे पाणी बघा चालू होतं ना तोपर्यंत जी कामं म्हणजे जितकं शक्य होईल तितकं घरातलं काम आहे ते सगळं आम्ही आवरून घ्यायला इथे सुरुवात केलेली आहे. म्हणजे अगदी बाथरूम, टॉयलेट धुवायचं, परत लाद्या वगैरे घरातलं सगळं पुसून काढायच्या, बाहेरच्या पडव्या वगैरे धुवून काढायचं, झाडांना पाणी घालायचं, हे सगळं आमचं करून झालं होतं एक तासामध्ये. तर हे बघा, हे 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, रेशनचे तांदूळ आहेत, आणि 1 वाटी उडदाची डाळ. मी ना एकत्रच सगळं भिजवते, वेगळं वेगळं नाही भिजवत. आणि हे बघा, हे थोडेसे वाटाणे पण भिजवलेत, काळे वाटाणे, संध्याकाळला भाजीला होतील. शुक्रवारी सकाळी हे डाळ आणि तांदूळ भिजवले मी, एक 2 ते 3 पाण्याने चांगलेसे धुवून घेतले, कारण रेशनचे तांदूळ आहेत ते आणि त्यात बघा टोके वगैरे असं काय काय असतं, त्याच्यामुळे नीट लक्ष देऊन सगळं भिजत घातलं. आणि त्याच्यानंतर म्हणजे संध्याकाळपर्यंत हे भिजवले.
आपल्याकडे जर का वेळ कमी असेल तर 4 ते 5 तास भिजवलं ना तरी पण चालून जातं. आता हे रात्रीच्या वेळेस मी मिक्सरमध्ये वाटायला बघा सुरुवात केलेली आहे. तर थोडासा भात असतो ना तो यात वाटताना टाकायचा की पीठ की नाही आपलं छान असं आंबून येतं. तुमच्याकडे जर का भात नसेल तर पोहे बघा असतात ना ते तुम्ही घालू शकता. पोहे पण नसतील तर कुरमुरे असतात ना ते पण तुम्ही घालू शकता. तर इथे मी भाताचा बघा वापर केलेला आहे आणि थोडंसं पाणी घालून चांगलं असं मिक्सरमध्ये हे बारीक आहे ना वाटून घेतलेलं आहे. आणि वाटून झाल्यानंतर स्टीलचा बघा डबा आहे ना त्यात मी हे जे वाटलेलं आहे ना मिक्सर म्हणजे काय त्याला म्हणतात पीठ ते <laughs> घातलेलं आहे. कारण ह्याच्यामध्ये मिक्स करायला की नाही बरं पडतं, असं भांडं असेल ना मोठं तर. आणि वाटून झाल्यानंतर एक चमचा घेऊन एकाच दिशेने एक जवळ 3 ते 4 मिनटं ना व्यवस्थित असं मिक्स करायचं, एकाच दिशेने फिरवायचं की पीठ आपलं छान प्रकारे फुलून येतं. चांगलं असं मिक्स करून झालं की अजून एक टिप तुम्हाला सांगते, पीठ आंबवण्यासाठी ह्यात टाकायची हिरवी मिरची. आता तुम्ही जर का एक टाकलं तरी पण चालतं, पण मी ते 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, म्हणजे पीठ आपलं की नाही अजून छान असं आंबून यायला पाहिजे. आणि रात्रभर हे पीठ आपल्याला असंच उबदार जागेमध्ये ठेवून द्यायचं आहे.
चला आता तुम्हाला मी दाखवते पीठ आपलं डोशाचं. अरे वा, बघा किती मस्त असं आंबून आलेलं आहे. आता ह्या ज्या मिरच्या आहेत ना त्या आपण वापरू शकतो चटणीला वगैरे. छान असं मिक्स करून घेते आणि त्या फटाफट आज आमच्याकडे डोसा बनणार आहे नाश्त्याला. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही करून बघा, थंडीमध्ये असं छान आंबून पीठ हवं असेल तर या पद्धतीने करा. मस्त मस्त.
मसाला डोसा म्हणजे कुणालच्या बाबांची आवडती डिश. त्यांना मसाला डोसा, इडली हे प्रकार जे असतात ना, मेदूवडा हे त्यांना ना भरपूर आवडतात. आणि ते गावच्या ठिकाणी हे पदार्थ फारसे असे मिळत नाहीत हो. त्याच्यामुळे असे घरच्या घरी छान प्रकारे मी तयार करते आणि ह्यांना खाऊ घालते. तर इथे बटाट्याची भाजी आहे ना, म्हणजे जो मसाला आहे तो रेडी करून घेतलेला आहे. आता ही काय साधी सिंपल रेसिपी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही दाखवत नाही, फक्त झटपट मी तुम्हाला दाखवते मी कसं तयार केलं आहे ते. त्याच्यानंतर नारळाची हिरवी चटणी आहे ना, कोथिंबीर मिरची वगैरे टाकून ती तयार केलेली आहे. ते करून झाल्यानंतर पीठ आहे ना त्यात मीठ टाकलं थोडंसं आणि चांगलं असं फेटून घेतलं. आणि फेटून झाल्यानंतर तव्यावरती असे लहान लहान आकाराचे डोसे तयार करून घेतलेले आहेत. पहिला डोसा टाकलेला आहे. आता पहिलंच असलं की कसं पटकन असं निघत नाही, म्हणजे चिपकतंच. तर आणि त्यात थोडंसं कसं वरती असं घी टाकलेलं आहे. म्हणजे इथे मी अमूल बटरचा नाही वापर केलेला आहे, तर आपलं जे घरचं घी आहे ना, तूप आहे ना, त्याचा वापर केलेला आहे. तर हा बघा, हा पहिला डोसा थोडासा साईडला बघा कुस्करलेला आहे. तो काढून झाल्यानंतर इथे दुसरा डोसा मी टाकलेला आहे. आता अजून एक तुम्हाला टिप सांगते, जर का तवा आपला जास्त गरम झाला असेल ना तर पीठ आहे ना पसरवताना म्हणजे चिपकतं तव्याला ते. त्याच्यामुळे काय करायचं, तव्यावरती की नाही थोडंसं पाण्याचा हपका मारायचा, म्हणजे डोसे की नाही आपले छान असे
पसरवायला की नाही मदत होते. तर हा दुसरा डोसा टाकून झाला, तो पण जरासा शेकून झाला की त्याच्यानंतर त्याच्यावरती मी जी भाजी तयार केली होती ना बटाट्याची, ती घालायला इथे सुरुवात केलेली आहे. कुणालच्या बाबांना म्हणजे ते गाडीवरती कसा मसाला डोसा मिळतो तसंच त्यांना हवा होता, त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने सगळं पटापट रेडी करून घेतलं. हा बघा डोसा आपला तयार झालेला आहे. हा साधा डोसा, हा मसाला डोसा आणि त्याच्या जोडीला ही मस्त अशी नारळाची चटणी. डोसे एकीकडे बनतायत आणि एकीकडे खातायत. हे घ्या, आता दोघांना दे. कसं झालंय?
छान, खूप मस्त, खरोखर खूप छान झालं.
आणि हे बघा, हे आमचे वाघ्याश्वर आहेत ना, हे पण खातात हा. साधावाला डोसा खातात, साधावाला.
अन्नीचा डोसा खातो आम्ही. आमच्या अन्नीचा डोसा.
त्यांचं खाऊन पिऊन झालेलं आहे, पण तरी पण त्यांचं असं असतं, आम्ही जे खातो ना त्याचं थोडं थोडं त्यांना हवं असतं, त्यांना आम्ही जास्त देत नाही. आता त्याला घी बीचं नाही देणार. काय बोलतं?
तुला अन्नीचा डोसा खातो आम्ही, अन्नीचा.
कोण अन्नी आहे? मी?
अण्णा बनवतो ना अन्नी.
असं आहे काय? खावा चला. चटणी चांगली का आज हिरवीवाली बनवली ना,
छान आहे, चटणी पण मस्त आहे.
पीठ मस्त आंबून आलं होतं. शेरू काय खातो तू? डोसा खायचा शेरूला? वाघ्या लब्बाड बोके. बाहेरचं वातावरण बघा, वारा बघा, वारा. गेले 2 दिवस झाले ना असाच वारा असतो. हे बघा किती झाडं हलतायत आणि त्या वाऱ्यासोबत सगळा जो कचरा असतो तो पूर्ण घरामध्ये भरून जातो. तर चूल आपली आता पेटते अजून. हे बघा आता ठेवलंय कुणालचं पाणी तापत. आता थोडंसं जरा उशीर झाला सगळ्यांना आंघोळ्या करायला, म्हणजे पाण्याचं ज्यावेळेस असतं ना त्यावेळेस थोडंसं लेट होऊन जातं. आता गेलेत कुणालचे बाबा. मला आता लावायची कपड्याची मशीन, म्हणजे पटापट कपडे आता धुवून घ्यायचे, कारण परत दुसरं पाणी येणार आहे टँकरचं. ते आलं का परत ते पाणी भरायचं. म्हणजे असा एक दिवस असतो ना की ते पूर्ण दिवस की नाही आमच्या पाण्यातच जातो, त्याच्यामुळे थोडीशी घाईघाई पण होते. आता बाकीची जी इतर कामं आहेत, म्हणजे रानात वगैरे जायचं होतं आम्हाला, पण आता नाही, ते संध्याकाळच्या वेळेस म्हणजे आहे टाईम, संध्याकाळी ते कामं ना होऊन जाईल, कारण झाडांना पाणी वगैरे घालायचं आता सकाळी बघा सगळं करून झालेलं आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी काय असं आहे नाही काम फारसं. त्याच्यामुळे संध्याकाळी 4च्या नंतर मग आम्ही दोघंजणं जाणार आहोत. आणि आता काही नाश्ता वगैरे सगळ्यांनी पोटभर असं केलेलं आहे, त्याच्यामुळे जेवणाचं पण काही फारसं असं करायचं नाही आहे. डोसा ते बघा आंघोळीला गेलं तर आवाज बघा किती, डोसा मसाला डोसा आवडतो सगळ्यांना, त्याच्यामुळे एक दोन म्हणजे जास्तच खातात सगळेजणं. आता थोडंसं जर हलकं फुलकं काहीतरी बनवलं तरी पण चालून जाईल, म्हणजे अगदी खिचडी जरी बनवली ना तरी पण चालून जाईल, असं सगळं आहे. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.